तर नमस्कार दादा, पहिले तर तुमची ओळख सांगा.
मी समीर कदम.
आणि दादा, आपल्या बैलाचं नाव?
चिमण्या.
तर दादा, तुम्ही आलेत कुठून पेडगावला?
आम्ही कर्जतवरून आलो आहे.
हां.
कर्जतपासून 15 किलोमीटर आतमध्ये गाव आहे, तिवणे गाव म्हणून.
हां.
आमचा बैल सोनू दादा आणि संदीप कुंडलकर इकडे असतो, लोणंदमध्ये असतो आणि त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट तर आमच्या बैलाला आहेच नेहमी.
हां.
आणि त्याबद्दल आज म्हणजे भरपूर दिवस झाले, हिंदकेसरी मैदान पेडगाव हा मानाचा हिंदकेसरी मैदान आहे.
मैदान आहे.
तर त्याबाद असं वाटलं की आमचं पण स्वप्न एक होतं की बैलांनी हिंदकेसरी व्हायला पाहिजे म्हणून.
दादा, आता तुमचा बैल इथपर्यंत आलाय आणि आज गटपास झालाय आणि पुढच्या तुमच्या अपेक्षा काय आहेत?
अपेक्षा खूप आहेत आमच्या की बैल म्हणजे अक्षरशः म्हणजे आता हिंदकेसरी आजचा मान मेन आहे. पुढची अपेक्षा देवाने खूप दिल्या आम्हाला. देवाला येताना पण सांगून आलो आहे की एक स्वप्न आहे आमचं पूर्ण व्हावं. आम्ही गरीबाच आहेत, आम्ही गरीब घराण्यातलं आहेत आम्ही. आणि आमचं एक स्वप्न असतं की आम्ही पूर्ण म्हणजे की आम्हाला काय कोणता मोठपणा नाही की आमच्या घरातलं म्हणजे आमची लक्ष्मी ही एक हिंदकेसरी व्हायला पाहिजे, ह्या अपेक्षेने मी त्याच्याकडे बघतोय, बस, बाकी काय नाही.
दादा, आपला बैलाचा एक मला असं तुमचा आवडता क्षण सांगा ना.
आवडता छंद आज मी पहिल्यांदा आलो आहे.
हां.
मी भरपूर प्रयत्न करत होतो यायला, मागून 4 वेळा नंबर तर झाला वाटतं चिमण्याचा, एवढी मला पण कल्पना नाही. आणि आज जेव्हा मी काल आलो ना, तर काल आल्यानंतर आम्ही बाहेरच थांबलो होतो, आधी आतमध्ये आलोच नाही, मैदानात तर आलोच नाही. आज सकाळी आलो, नियोजन केलं आहे, तर नियोजन केल्यानंतर थोडक्यात गाडी लागली, मन म्हणजे अक्षरशः म्हणजे मन भरून आलं होतं.
दादा, आपला बैलाबद्दल काहीतरी सांगा ना, का असं म्हणजे तुमचा आवडता क्षण कोणता आहे? आता तुम्ही सगळं सांगितलं, पण एक असा आवडता क्षण असतो ना, तो आपल्या मनात बसलेला असतो.
मनात बसलेला असं आहे की गाडी जेव्हा थोडक्यात मारली ना समोर, तर असं समजायचं की पुढचा सेमी पण पास व्हायची शक्यता जरूर आहे 100%.
हां.
आणि आज हिंद केसरीचा मान आहे ना, बाकी काय नाही, सेमी पास झाल्यानंतर फक्त हिंद केसरी नाव पडलं ना बैलाला, बस तेवढीच अपेक्षा आहे. नाही फायनलला नंबर ना आला तरी चालेल, एवढीच अपेक्षा आहे फक्त, बाकी काही नाही.
आणि दादा, आपल्या बैलाचं आज नियोजन कोणी केलंय?
नियोजन लोणंदकर आहेत, सगळी माणसं आहेत आणि संदीप दादा कुंडलकर, सोनू दादा आहे आणि बबलू भाऊ आहे तिथे, आणि ते नियोजन तेच करतात. आम्ही फक्त मागून सपोर्ट करतो त्यांना बस.
आणि दादा, आपल्या गाडीवरती ड्रायव्हर कोण बसतो?
ड्रायव्हर आमचा अटील दादा बसतात, अटील दादा बसतात, अटील दादा ड्रायव्हर आहेत, तेच बसतात गाडीवर.
आणि दादा, आजचा बैलाचा पहिला कोण आहे आपला?
पैरा आमचा दैवत गोयलकर दादा आहेत ना, त्यांचा बाईजा, त्यांनी आदतमध्ये खूप नाव कमवले आणि आता पण नाव कमवतोय.
हां. दादा, आता परत घाटावरती जर असं मैदान झालं ओपन विपनचं, तर आपला बैल येईल का?
100% बैल आहे, 100% बैल येणार. आणि बैल नेहमी असंच पलत राहील आणि त्याला त्याचा भाव तर आहेच त्याच्या संगतीला, बस एवढीच अपेक्षा करतो. आणि देवाकडे एवढीच चरणी प्रार्थना करतो की गरिबाचा बैल हिंद केसरी हो, एवढीच अपेक्षा करतो, बाकी काही नाही दादा.
100% आता होणार. आणि आता आपलं आता एक मला म्हणजे आपल्या म्हणजे या क्षेत्रामध्ये बैलाला गरिबांना पैरे होत नाही, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
100% दादा तुम्हाला एवढंच म्हणतोय की
आणि जास्त करून म्हणजे इकडं आता माहीत नाही वायदी घेतात का नाही, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगा? नाही
वायदीचं एवढं माहीत नाही, पण मला एवढंच म्हणायचं आहे की आमचा सगळ्यांचा लाडका चिमण्या आणि बैजा टॉपमध्ये राहतील कायम. देवाकडे एवढंच साकडं मागितलं, नेहमी टॉपमध्ये राहू दे. बाकीचं माहीत नाही, पण गरिबाचा बैल म्हणून तो मोठा व्हायला पाहिजे एवढीच अपेक्षा करतो. वायदी विधी नसली तरी चालेल आम्हाला, बाकी काय नाही, तेवढीच अपेक्षा.
नाही नाही वायदी तुम्ही नाही, पण आता दुसरं जर आपल्याला पायरा म्हणजे पैरेकर आपल्याला पायरा देत नाही, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता तुम्हाला सांगू का आजच्या मैदानाची गोष्ट तुम्हाला नक्की सांगतो. सेमी पास होणार तर 100% आहे, झाल्यानंतर हिंद केसरीचा तो मान भेटणार आहे ना, बाहेरचे मोठे मोठे पैरे आमच्याकडे येतील हे नक्कीच. मी तुम्हाला एवढंच आज सांगतो.
100% आता. आणि धन्यवाद थोडीशी माहिती दिल्याबद्दल. आणि गरिबाचा बैल आपला पुढं जावा, आपल्या कर्जतचं पण नाव व्हावा, हीच माझी अपेक्षा
कर्जतकरांचं नाव नेहमीच राहील आणि लोणंदकरचा सपोर्ट ह्या सगळ्यांचा आहे, त्याच्यामुळं सगळ्यांचं नाव होऊ दे एवढीच अपेक्षा करतो. बस चिमण्याकडून आणि बायच्याकडून बस एवढीच अपेक्षा.
माझ्याकडून. धन्यवाद दादा.
ठीक आहे.